आपल्याला वाटतं की पैसा प्रसिद्धी समाजात मान सन्मान मिळाला की माणूस आनंदी असतो त्याचं जीवन सुरक्षित असतं पण सध्याच्या घटनाक्रमाकडे पाहिलं तर ही समजूत चुकीची वाटते अगदी उच्च शिक्षित प्रतिष्ठित समृद्ध लोक जे समाजात मार्गदर्शक म्हणून पाहिले जात होते त्याने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललंय अलीकडच्या काही घटनांकडे आपण नजर टाकूया डॉक्टर वळशंकर सोलापूरचे न्यूरोसर्जन कालच आत्महत्या केली एक यशस्वी डॉक्टर समाजात मान असलेली व्यक्ती बाबासाहेब मनोहरे लातूरचे मनपा आयुक्त स्वतःवर गोळी झाडली सध्या महाराज प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु समाजसेवक पण अचानक आत्महत्या डॉक्टर शीतल आमटे बाबा आमटे यांचं वारसत्व पुढे नेणाऱ्या अत्यंत बुद्धिमान आणि प्रगल्भ विचारसंपन्न सामाजिक कार्यकर्त्या सुशांत सिंह राजपूत प्रतिभावान कलाकार त्याच्या आत्महत्येने सारा देश हादरला व्हर्च्युअल वर्ल्ड विरुद्ध रिअल लाईफ यामध्ये विशेष विचार करायला लावणार आहे त्याचं सोशल मीडिया प्रेझेन्स खूप प्रभावी होतं फेसबुक ट्विटर इंस्टाग्राम यूट्यूबवर हजारो फॉलोवर्स त्यांचे विचार ऊर्जा आणि समाजहिताचे व्हिडिओ अनेकांना प्रेरणा देणारे होते पण या आभासी जगात जेवढं कौतुक तेवढंच त्यांच्या वास्तव्य आयुष्यात एकटेपण होतं घरातील नातेसंबंध विचारांचे मतभेद किंवा अव्यक्त अस्वस्थता या सर्व गोष्टी त्या व्हर्च्युअल कौतुकामागे दडलेल्या असतात हा विरोधाभास मनाला पोखरतो व्हर्च्युअल वर्ल्ड म्हणजे काय फॉलोवर्स म्हणजे खरीच साथ नसते लाईक्स कमेंट्स व्ह्यूज हे तात्पुरते समाधान देतात का घडतं असं पाहूया मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष डिप्रेशन एन्झायटी बर्नआउट हे सायलेंट किलर आहे समाजात प्रतिष्ठा जपताना हे कोणालाही सांगता येत नाही एकटेपण आणि आंतरिक संघर्ष गोंधळातही माणूस एकटा असतो व्हर्च्युअल जगात सक्रिय असूनही घरात किंवा मनात असलेली पोकळी फार त्रासदायक असते समाजाच्या अपेक्षा आणि दबाव तू इतका मोठा आहेस तुला काय कमी वैयक्तिक आयुष्यातील तणाव कौटुंबिक मतभेद नात्यातील क्लेश मोठ्या जबाबदाऱ्यांचं ओझ आपण काय शिकायला हवं मानसिक आरोग्यावर खुलेपणानं बोलणं केवळ आभासी जगात न अडकता खरे नातेसंबंध जपणं आपल्या जवळच्या लोकांच्या मनात काय चाललंय याकडे लक्ष देणं एखादं व्यक्तिमत्व तो खूप प्रेरणादायी वाटतय त्याचा अर्थ तो माणूसही एकदम ठीक आहेच असं मानू नका शेवटी माणूस मनाने आनंदी असावा लागतो ना की बँक बॅलन्सने ना फॉलोअर्सने व्हर्च्युअल वर्ल्ड मध्ये कितीही लाईव्ह दिसत असलो खरे जीवन कधी कधी म्यूट असतं